धुळे शहरासह जिल्ह्यामध्ये उन्हाच्या तापमानाने कहर केला आहे. उन्हाच्या त्रासामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. उन्हापासून वाचण्यासाठी नागरिक विविध प्रकारचे उपाययोजना देखील करत आहे. मात्र याच उन्हाचा फटका वीज वितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरला देखील बसला आहे. उन्हाच्या तापमानामुळे ट्रान्सफॉर्मरमधील तांत्रिक बिघाड होऊ नये यासाठी वीज वितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरला कूलर लावण्यात आल्याचे दिसून आले आहे. उन्हाळ्यामध्ये ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल टेम्परेचर वाढत असल्याने टेम्परेचर वाढून ट्रान्सफॉर्मर बंद पडू नये, वीज पुरवठा सुरळीत राहावा, टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी कूलर लावण्यात आल्याची माहिती विद्युत वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता पी एच मचिये यांनी दिली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील वीज वितरण कंपनीमधील एकशे दहा ट्रान्सफॉर्मरला एकशे पस्तीस कूलर लावण्यात आले आहे. ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्यासाठी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये विद्युत वितरण कंपनीच्या वतीने ट्रान्सफॉर्मरला कूलर लावले जाते. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. गेल्या चार दिवसांपासून उष्णतेची लाट शहरासह जिल्ह्यात असल्याने शहर शहरातील प्रमुख रस्ते निर्मनुष्य झाल्याचे दिसून येत आहे. त्याच माध्यमातून वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी देखील ट्रान्सफॉर्मरमधील तांत्रिक बिघाड टाळण्यासाठी ट्रान्सफॉर्मरला कूलर लावून ट्रान्सफॉर्मरचे टेम्परेचर मेंटेन मेंटेन ठेवत असल्याचे दिसून आले आहे.
उन्हाळ्यामध्ये ट्रान्सफॉर्मरचं टेम्परेचर, ऑइल टेम्परेचर हे वाढत असल्यामुळे टे टेम्परेचर वाढून ट्रान्सफॉर्मर बंद पडू नये त्यासाठी कूलर लावण्यात आलेले आहेत. जवळपास जिल्हाभरात एकशे पस्तीसच्या वर, एकशे दहा ट्रान्सफॉर्मरला एकशे पस्तीसच्या वर कूलर लावण्यात आलेले आहेत व त्याने ऑइल टेम्परेचर मेंटेन करण्यासाठीच ते लावण्यात आलेले आहे. ऑइल टेम्परेचर वाढल्यानंतर ट्रान्सफॉर्मर बंद ठेवण्याची वेळ येऊ नये, वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी सदरचे कूलर लावण्यात आलेले आहेत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील रुग्णांसाठी वरदान ठरलेल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयात मुंबई येथील जे जे रुग्णालयाच्या गेट पास सुविधेचा पॅटर्न राबवण्यात आला आहे. भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासनाच्या या निर्णयामुळे अनावश्यक गर्दी टाळण्यास मदत होणार आहे. जे जे रुग्णालयानंतर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय हे गेट पासची सुविधा लागू करणारं महाराष्ट्रातील दुसरे रुग्णालय आहे. रुग्णांच्या नातेवाईकांसाठी ही गेट पासची सुविधा लागू करण्यात आली आहे. रुग्णांवर परिणामकारक उपचार व्हावेत, रुग हॉस्पिटलची स्वच्छता, सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी रुग्णांच्या नातेवाईकांसाठी सोळा मे पासून गेट पासची सुविधा लागू करण्यात आली आहे. यात गंभीर रुग्ण, नवजात बालक, गरोदर स्त्रिया यांसह अत्यावश्यक रुग्ण यांना गेट पासचा फटका बसणार नाही याची काळजी घेतली जात असल्याची माहिती भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजित कुमार पाठक यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. लाल व पिवळ्या रंगाचा गेट पास रुग्ण भरती होतानाच रुग्णाजवळ दिला जात आहे. लाल रंगाचा गेट पास हा रुग्णासोबत चोवीस तास असणाऱ्या नातेवाईकाला दिला जात आहे, तर पिवळ्या रंगाचा गेट पास दिलेल्या रुग्णाला नातेवाईकाला दुपारी बारा ते एक व सायंकाळी चार ते पाच या वेळेत रुग्णाची भेट घेऊ शकेल, अशी माहिती भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाच्या प्रशासनाने दिली आहे. गेट पासच्या सुविधामुळे रुग्णालयातील अनावश्यक गर्दी नाहीशी होताना दिसून येत आहे.
भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे हे महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या अंतर्गत येते. जे जे हॉस्पिटल मुंबई येथे नातेवाईकांसाठी गेट पासची सिस्टीम आहे. जे जे हॉस्पिटल मुंबईनंतर श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे हेच रुग्णालय गेट पासची सिस्टीम ही अवलंबवत आहे. सदरील गेट पासची सिस्टीम ही सोळा मे दोन हजार चोवीसपासून सुरू झाली. पेशंटबरोबर आठ दहा नातेवाईक येतात, ते सर्वोपचार रुग्णालयाच्या रुग्णकक्षाच्या बाहेरच थांबतात, तेथे ते जेवण करतात व सर्वोपचार रुग्णालयाची स्वच्छता प्रणाली देखील वापरतात. तर त्यामुळे पेशंटवर परिणामकारक उपचार करण्यास डॉक्टरांना अडथळा येत होता व रुग्णालय व परिसरात घाण निर्माण होत होती आणि रुग्णालयाच्या सुविधा वापरल्यामुळे रुग्णालयाच्या सुविधांवर देखील अतिरिक्त ताण येत होता. या सर्व दृष्टीने सुरक्षितता रुग्णाची चांगली राहावी, रुग्णावर चांगले उपचार व्हावेत व हॉस्पिटलची सुरक्षितता, हॉस्पिटलच्या मालमत्तेची सुरक्षितता राहावी या उद्देशाने आपण गेट पासची सिस्टीम सुरू केलेली आहे. हो, गेट पास सोळा मे दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र सुरक्षा बल चे senior security officer Shri Kishor Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र सुरक्षा बलाची सर्व टीम ही गेट पास प्रणाली ही परिणामकारकरित्या राबवली गेली पाहिजे यासाठी माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांच्या अध्यक्षतेखाली अहोरात्र कार्यरत आहे. नाही, आपण गेट पासची सिस्टीम ही नवीन आहे. रुग्णांना व रुग्णांच्या नातेवाईकांनाही याची माहिती नाही. ही माहिती जनसामान्यांना व्हावी यासाठी आपण प्रसिद्धीपत्रक सुद्धा दिलेलं आहे. सुरुवातीला आपण ही गेट पासची सिस्टीम ही फ्लेक्झिबल पद्धतीने राबवत आहोत. म्हणजे एखादा गंभीर रुग्ण असेल, एखादा नवजात शिशु असेल, एखादी डिलिव्हरीसाठी आलेली माता असेल, यांना गेट पास सिस्टीमचा फटका बसला नाही पाहिजे याची आपण दक्षता घेत आहोत. आपण लाल रंगाचा एक गेट पास आणि पिवळ्या रंगाचा एक गेट पास असे दोन गेट पास प्रत्येक रुग्ण रुग्णालयात भरती होतानाच आपण त्या रुग्णाजवळ देत आहोत. लाल रंगाचा गेट पास असलेला रुग्णाचा नातेवाईक हा रुग्णालयात रुग्णाबरोबर चोवीस तास थांबू शकेल, तर पिवळ्या रंगाचा गेट पास असलेला नातेवाईक रुग्णास दुपारी बारा ते एक व संध्याकाळी चार ते पाच या वेळेत येऊन भेट देऊ शकेल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरासह जिल्ह्यातील नागरिकांना दुष्काळाचा फटका बसला असल्याचं ताजं असतानाच भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयाला देखील दुष्काळाचा फटका सहन करावा लागला आहे. हिरेला टँकरने पाणीपुरवठा करण्याची वेळ आली आहे. डेडरगाव व नकाणे तलावातून हिरे रुग्णालयाला पाणीपुरवठा केला जात होता. मात्र सद्यस्थितीत दोघेही तलावात पाणी नसल्याने त्याचा फटका भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाला बसला आहे. या रुग्णालयात दररोज चारशे ते पाचशे रुग्ण विविध उपचारांसाठी दाखल होत असतात. त्याचबरोबर एम बी बी एस, पदव्युत्तर विद्यार्थी, नर्सिंग स्टाफ, डॉक्टर्स, कर्मचारी इत्यादी सर्व मिळून पंधराशे जणांच्या स्टाफला पिण्यासाठी, वापरण्यासाठी, स्वच्छतेसाठी तसेच रुग्णांच्या नातेवाईकांसाठी पाण्याची गरज लागते. मात्र एक मे पासून मनपाच्या वतीने अत्यंत तुरळक व कमी प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत असल्याने रुग्णालयातील सर्वांनाच दुष्काळाचा फटका बसला आहे. त्यामुळे रुग्णालयाची तहान टँकरने भागत असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर जिल्हा प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून पाण्याची व्यवस्था सुरळीत करावी अशी मागणी जनमानसातून होऊ लागली आहे.
हो, बरोबर आहे. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय धुळे हे चक्करबर्डी परिसरात आहे. शहर सदरील परिसराला डेडरगाव तलावातर्फे पाणी पुरवठा केला जातो. डेडरगाव तलाव पूर्णपणे आटलेला आहे, नकाणे तलाव देखील पूर्णपणे आटलेला आहे आणि सर्वोपचार रुग्णालय धुळे येथे रोज विविध आजारांचे चारशे रुग्ण भरती असतात. तसेच एम बी बी एसचे विद्यार्थी, पदव्युत्तर विद्यार्थी, nursing staff, technicians, doctors, servants हे सर्व मिळून सुमारे पंधराशे जणांचा स्टाफ आहे. तर या स्टाफला पिण्यासाठी, वापरण्यासाठी, रुग्णांच्या उपचाराकरिता, साफस्वच्छतेकरिता, पॅन्ट्रीसाठी आपल्याला पाण्याची अत्यंत गरज आहे. आणि महानगरपालिका एक मे दोन हजार चोवीस नंतर अत्यंत कमी दाबाने आणि अत्यंत कमी प्रमाणात आणि तुरळक दिवसात पाणी पुरवठा करत होती. त्यामुळे सर्वोपचार रुग्णालय प्रशासनाने माननीय अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे यांच्या मार्गदर्शनाने रोज आपण पाणी टँकर आणून रुग्णालयाची तहान भागवत आहोत. मात्र माननीय अधिष्ठाता यांनी माननीय जिल्हाधिकारी धुळे व माननीय आयुक्त मनपा धुळे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली व सर्वोपचार रुग्णालयास अतिरिक्त प्रमाणात व नियमितपणे पाणी पुरवठा करण्याची विनंती केली. त्यामुळे काल महानगरपालिकेने सर्वोपचार रुग्णालय धुळे येथील जलकुंभात साडेतीन तास पाणी पुरवठा केला. त्यामुळे आज शुक्रवार रोजी आपणास पाण्याचे टँकर बोलवण्याची आवश्यकता भासली नाही. त्याबद्दल मी माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय आयुक्त मनपा व माननीय अधिष्ठाता भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांचे आभार मानतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव तालुक्यातील पांढरद येथील रहिवासी व धुळे पोलीस दलातील एस डी आर एफ जवान वैभव वाघ यांचे बोट दुर्घटनेत निधन झालं आहे. भडगाव तालुक्यातील पांढरद येथील जवान S D R F Vaibhav Wagh हे धुळे पोलीस दलातील एस डी आर एफ म्हणून कार्य कार्यरत होते. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथे बोट दुर्घटनेत तीन जवानांचे दुःखद निधन झाले होते. त्यात वैभव वाघ यांचेही निधन झाले. आज सकाळच्या सुमारास त्यांच्यावर पांढरद येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गाव गावातील नागरिकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्याचे दिसून आले. वैभव वाघ यांचे बालपण हे पिचर्डे गावी आजोबा यांच्याकडे अतिशय हालाखीच्या परिस्थितीतून मार्ग काढत मार्ग काढत झाले. अतिशय हुशार व अभ्यासू होते. घरची परिस्थिती गरिबीची होती. त्यातून यश मिळवत त्यांनी पुढील शिक्षण हे भडगाव येथे घेतले. अवघ्या बारा दिवसांचे असतानाच वडिलांचे छत्र हरपले. त्यानंतर पुढील शिक्षण हे भडगाव येथे झाले. डी एड बी एचे शिक्षण घेतले. त्यानंतर दोन हजार चौदा रोजी S R P F Goregaon Mumbai येथे भरती झाले. त्यानंतर ते धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलात रुजू झाले होते. त्या ठिकाणीही चांगली सेवा दिली. गावाकडे आई राहत होती. आईकडेही नेहमी लक्ष ठेवून शेतीवर लक्ष ठेवत असत. आठ वर्षांपूर्वी लग्न झाले होते. भडगाव तालुक्यातील मोठा मित्र परिवार वैभव यांचा होता. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार होता. आज नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील सुगाव गावात दोन मुलांचा नदीत बुडून मृत्यू झाला होता. त्या ठिकाणी त्या मुलांना बाहेर काढण्यासाठी धुळे येथील राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक त्या ठिकाणी मदतीसाठी गेले होते. त्या ठिकाणी नदीत शोध मोहीम सुरू असतानाच एस डी आर एफ पथकाची बोट उलटून तीन जवानांचे निधन झाले. त्यात भडगाव तालुक्यातील पांढरद येथील वैभव वाघ यांचे निधन झाले. घटनेची माहिती मिळताच पांढरद गावावर व तालुक्यावर शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तापी व अक्कलपाडा धरणात पुरेसे पाणी असताना देखील शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. शहरातील पाणी पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी सेनेचे पदाधिकारी मनपात निवेदन देण्यासाठी गेले असता मनपाचा कारभार पाहणारे सर्वच प्रमुख रजेवर गेले आहेत. एकीकडे अधिकारी वर्ग सुट्टीचा आनंद कुटुंबियांसोबत घेत असताना दुसरीकडे मात्र धुळे शहरातील मायमाउल्यांना पाण्यासाठी भर उन्हात वणवण भटकावे लागत असल्याचा आरोप सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मनपाचा कारभार वाऱ्यावर सोडून जाणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात बसू दिले जाणार नाही, असा संतप्त इशारा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. भर उन्हाळ्यात मनपाच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरातील बहुतांश भाग पाण्यावाचून तहानलेला आहे. तापी पाणी पुरवठा व अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेवर कोट्यवधी रुपये खर्च करून देखील शहरातील नागरिकांना आठ ते दहा दिवसांनी पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाच्या विरोधात नागरिकांची संतापाची लाट उसळली असल्याचे निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. शहरातील कोणत्या भागात किती दिवसांनी पाणी पुरवठा होतो याची आकडेवारीच सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनातून दिली आहे. शहरातील पाणी पुरवठा कधी सुरळीत होणार? शहरातील मुख्य जलवाहिन्या, वॉल लिकेजेस कधी दूर होणार, असा सवाल निवेदनातून सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विचारला आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, महानगर प्रमुख कैलास मराठे, आनंद जावडेकर, अजय चौधरी आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे शहराला सध्या जवळपास दहा ते बारा दिवसानंतर संपूर्ण धुळे शहरातल्या विविध भागांमध्ये महानगरपालिकेकडनं पाणीपुरवठा केला जातो आहे. धुळे शहराला पाणीपुरवठा करण्याकरता अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना असेल, तापी पाणीपुरवठा योजना, हे दोन मोठे हत्ती महानगरपालिकेच्या वतीने पोचले जात आहेत. प्रचंड मुबलक पाणीसाठा तापी पाणी पुरवठा योजनेमध्ये असताना देखील आज अर्ध्याहून अधिक धुळे शहर हे पाण्यावाचून ताणलेलं आहे. धुळे शहरातले जे प्रमुख बावीस ते पंचवीस भाग आहेत त्या प्रत्येक भागाचा आम्ही ज्यावेळेला माहिती घेतली आणि आमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला त्या ठिकाणी माहिती दिली त्यावेळेला प्रत्येक भागामध्ये मग आपण देवपूरपासून सुरुवात केली तर देवपूर नगावबारी असेल, दत्त मंदिरचा परिसर असेल किंवा देवपूर मध्य भाग असेल या ठिकाणी पाच ते सहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. देवपूर नाकाने रोड असेल, वाडीबोकर रोड असेल या ठिकाणी आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. धुळे शहराचा जो मध्यवर्ती भाग आहे, पेठ भाग असेल, तिथं आठ ते दहा दिवसानंतर फक्त जुने धुळ्या धुळ्यामध्ये पाच दिवसानंतर त्या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय. आझादनगर, चाळीसगाव रोड, मालेगाव रोड, अग्रवाल नगर या भागामध्ये आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. मोगलाई मोहाडी, दंडेवाले बाबानगर, मोहाडी, खालचे गाव या ठिकाणी चौदा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. मोगलाई साखरी रोड विद्यावर्धिनी परिसर या ठिकाणी आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. तीच गत मिल परिसराच्या कामगार वसाहतीची आहे, तिथं देखील आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. अग्रवाल नगर हा उच्चभ्रू वस्तीचा भाग त्या ठिकाणी देखील दहा दिवसानंतर पाणी पुरवठा होतोय. धुळे शहरामध्ये ठिकठिकाणी लिकेजेस मुख्य जलवाहिन्यांना त्या ठिकाणी लागलेले आहे. अनेक ठिकाणी व्हॉल नादुरुस्त होऊन पडलेले आहेत. ते व्हॉल बऱ्याच ठिकाणी गाळामध्ये रुतलेले आहेत. एकंदरीत पाणीपुरवठा विभागाचं अक्षम्य असं दुर्लक्ष या पाणीपुरवठ्याकडे सुरू असून आज आम्ही ज्यावेळेला आयुक्त मॅडमांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलो त्यावेळेला महापालिकेचे मुख्य आयुक्त असतील किंवा उपायुक्त, दोघंही उपायुक्त असतील, ते आज रजेवरती आहेत. पाणीपुरवठा विभागाचे मुख्य अधिकारी ते देखील आज रजेवरती आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.